मंडळी नमस्कार. तुम्ही एक perfect residential N A bungalow प्लॉटच्या शोधात आहात का? तुमच्या फ्युचर रेडी इन्व्हेस्टमेंटसाठी सादर आहे स्वस्तिक डेव्हलपर्सचा रेसिडेन्शियल एन ए बंगलो प्लॉटचा प्रोजेक्ट, तेही एकदम Prime location ला, आपल्या शिक्रापूरमध्ये, पुणे नगर महामार्ग, Reliance पेट्रोल पंपच्या पाठीमागे, फक्त दोनशे मीटर अंतरावरती, तालुका-शिरूर, जिल्हा-पुणे. इथे तुम्हाला तुमच्या बंगलोसाठी एक्सक्लुझिव्ह कम्युनिटीचा अनुभव मिळतो. आपल्याकडे तुमच्या गरजेनुसार एक हजार स्क्वेअर फीटपासून विविध साईजमध्ये प्लॉट उपलब्ध आहेत. आपला प्रोजेक्ट एन ए असल्यामुळे इथे प्रत्येक प्लॉटसाठी तुम्हाला स्वतंत्र खरेदी खत आणि स्वतंत्र सातबारासुद्धा उपलब्ध आहे. ऐंशी टक्क्यापर्यंत बँक लोनची सुविधा उपलब्ध आहे. तुमच्या सुरक्षेसाठी संपूर्ण प्लॉटला वॉल कंपाऊंड, तसेच शाळा, कॉलेज, महाविद्यालय आणि मार्केट फक्त दोन मिनिटाच्या अंतरावरती. आपल्या प्रोजेक्टमध्ये प्लॉटची किंमत आहे फक्त बावीसशे रुपये पर स्क्वेअर फीट. उत्कृष्ट जीवनशैलीसाठी वेगाने डेव्हलप होणाऱ्या परिसरामध्ये बंगला बांधून राहण्यासाठी किंवा गुंतवणुकीसाठी उत्तम असा हा आहे स्वस्तिक डेव्हलपर्सचा रेसिडेन्शियल एन ए बंगलो प्लॉटचा प्रोजेक्ट. तुमची साईट व्हिजिट बुक करण्यासाठी किंवा प्रोजेक्टबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या व्हॉट्सअप बटनवरती क्लिक करा. भेटूयात लवकरच. धन्यवाद.